Sankeshwar police ठाण्याचे सीपीआय शिवशरण अवजी यांच्या दलित विरोधी धोरण आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात विविध दलित संघटनांनी आंदोलन केले. प्रदर्शनकर्त्यांनी संकेश्वर नगर परिषदेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानातून पीबी रोडमार्गे पोलीस ठाण्याच्या दिशेने रॅली काढली. अवजी हटाओ, संकेश्वर बचाओ अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. पोलीस ठाण्यासमोर 2 तास रस्त्यावर बसून निदर्शने करण्यात आली.
ದಲಿತ ವಿರೋಧಿ ಸಿಪಿಐಗೆ, ದಲಿತ ವಿರೋಧಿ ಸಿಪಿಐಗೆ,
ದಲಿತ ವಿರೋಧಿ ಸಂಕೇಶ್ವರ ಸಿಪಿಐಗೆ 1 ಲಕ್ಷ MRP fix ಮಾಡಿರುವ ದಲಿತ ವಿರೋಧಿ ಸಂಕೇಶ್ವರ ಸಿಪಿಐಗೆ 1 ಲಕ್ಷ MRP fix ಮಾಡಿರುವ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೇಸುಗಳಿಗೆ.
ಯಾರು ಹೋಗ್ಲಿ ಪೊಲೀಸರು ನಮ್ಗೆ ಎಲ್ಲ ಒಳಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಕುಂಡಾಕ ಹೋರಾಟ ಬಿಡೋದಿಲ್ಲ, ಬಿಡೋದಿಲ್ಲ. ಒಳಗೆ ಕುಂಡಾಕ.
ಸಂಕೇಶ್ವರ ಸಿಪಿಐ.
ಸಂಕೇಶ್ವರ ಸಿಪಿಐಗೆ, ಸಂಕೇಶ್ವರ ಬಚಾವ್, ಅವಜಿ ಹಟಾವ್, ಸಂಕೇಶ್ವರ ಬಚಾವ್, ಸಂಕೇಶ್ವರ ಸಂಕೇಶ್ವರ ಸಿಪಿಐಗೆ
ಫಿಕ್ಸ್ ಮಾಡಿರುವ ಸಿಪಿಐಗೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೇಸುಗಳಿಗೆ 1 ಲಕ್ಷ MRP fix ಮಾಡಿರುವ ಸಿಪಿಐಗೆ.
ಕಾನೂನು ಕಾನೂನು ಕಾನೂನು.
ಅವರಪ್ಪಂದಲ್ಲ ಕಾನೂನು, ನಮ್ಮಪ್ಪಂದೇ ಕಾನೂನು.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जनजागृती वेदिकेचे जिल्हाध्यक्ष दिलीप होसमनी यांनी सांगितले की सीपीआय अवजी हे दलितांच्या समस्या ऐकत नाहीत, तक्रार करणाऱ्यांना चुकीची वागणूक देतात आणि भ्रष्टाचारात गुंतले आहेत, म्हणून त्यांची बदली झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. संकेश्वर वकील संघटनेने आंदोलनास पाठिंबा दर्शवला. यावेळी अतिरिक्त SP मार्फत SP आणि आयजींना निवेदन सादर करून शिवशरण अवजी यांच्या बदलीसाठी मागणी करण्यात आली. सचिन कांबळे, KMM Marathi, Hukkeri.